तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील शेगाव शहराच्या आठवडी बाजारात रविवार दिनांक 25 ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या सुमारास एका 32 वर्षीय तरुणाची चाकूने भोसकून हत्या केल्याची घटना घडली. या घटनेमुळे शेगाव शहरात खळबळ उडाली असून तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. नितीन नामदेव गायकवाड उर्फ गोलू, वय 32 वर्ष असे हत्या करण्यात आलेल्या तरुणाचे नाव असून तो मूळचा वाशिम जिल्ह्यातील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. सदर युवक सध्या शेगाव शहराच्या नागझरी रोडवरील तीन पुतळा परिसरात वास्तव्यास होता. त्याच्या विरोधात विविध ठिकाणी तीन चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. जुन्या वादामुळेच ही हत्या झाल्याचा अंदाज वर्तविण्यात येत असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. पोलिसांनी साक्षीदारांची माहिती घेण्यास सुरुवात केली असून घटनेनंतर आठवडी बाजारात गर्दी झाली होती. आरोपी आणि मृतक हे सोबतच राहत होते. आपसात वाद झाला आणि त्यानंतर आरोपींनी मटणाच्या दुकानातील सुरा घेऊन नितीनच्या गळ्यावर सपासप वार केले. यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली आहे. पुढील तपास शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, शेगाव.